ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
प्रती पंढरी चरिव येथे नेञदिपक असा पालखी सोहळा संपन्न. शहापूर तालुक्यातील प्रती पंढरी समजल्या जाणाऱ्या चरीवमध्ये अखंड हरिनाम सप्ताहाचे यंदाचे 32वे वर्ष असून दिनांक 5 डिसेंबर ते 12 डिसेंबर या कालावधीत महाराष्ट्र राज्यातील अनेक प्रसिद्ध अशा महाराजांची कीर्तने, प्रवचने या ठिकाणी ठेवलेली असतात. परिसरातील भाविकांसह तालुक्यातील भाविक भक्त या सप्ताहात आध्यात्मिक सुखाचा लाभ घेत असतात. बुधवारी पूर्वसंध्येला संपूर्ण चरीव गावात पालखी सोहळा, प्रदर्शना सोहळा मोठ्या भक्तिभावाने साजरा झाला. यावेळी शेकडो सुहासनींनी डोक्यावर कळस घेऊन तर लहान लेकरापासून ज्येष्ठ वारकऱ्यांनी भजनावर ठेका धरला होता. यावेळी युवक युवतींची संख्या मोठी होती. चौका चौकात झिम्मा फुगडी तर कुठे गाण्याचे ताल धरल्याचे चित्र होते. सर्वांनीच वारकरी वेशात या पालखी सोहळ्यात सहभाग घेऊन आनंद लुटला. शेवटी सभामंडपात दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम झाला. यावेळी शेकडो भाविक या कार्यक्रमात सहभागी झाले होते. शहापूर नववाहिनी न्यूजसाठी निलेश विशे, चरीव, शहापूर.